Satara येथे रेव पार्टीत राडा, बारबालांसह अश्लील डान्सचे व्हिडिओ व्हायरल, मारहाणीत तीन जखमी. सातारा सध्या मोठ्या प्रमाणात शहरांमध्ये रेव पार्ट्या, रंगीत संगीत पार्ट्यांचे पेव फुटले आहे. अनेकदा पोलिसांकडून अशा पार्ट्यांवर छापा टाकून कारवाई केली जाते, तर कधी अशा पार्ट्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष देखील होऊन जाते. त्यामुळे महिला नाचवत किंवा बारबाला घेऊन काही ठिकाणी पार्ट्या केल्या जातात. दरम्यान सातारा जिल्ह्यातही अशाच एका रेव पार्टीचा भांडाफोड झाला असून सोशल मीडियावर या पार्टीचे फोटो व्हायरल झाले आहेत. साताऱ्याच्या कास पठारावरील एका हॉटेलमध्ये बारबालांसह ही रेव पार्टी रंगली होती. या रेव पार्टी दरम्यान झालेल्या भांडणात तीन जण जखमी झाल्याची माहिती आहे. मात्र कुठलीही पोलीस कारवाई होत नसल्याने या पार्टीला सातारा पोलिसांचा आशीर्वाद आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. साताऱ्यातील कास परिसरात एका हॉटेलवर नुकतीच एक रेव पार्टी झाली. या रेव पार्टीत बारबाला देखील नाचवल्या गेल्या आहेत. पार्टीत दारू पिऊन धिंगाणा घालतानाचे, बारबालांसोबत अश्लील नृत्य करतानाचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. महत्त्वाचं म्हणजे या रेव पार्टीनंतर या ठिकाणी वाद होऊन राडा देखील झाला. यामध्ये तीन जण जखमी झाल्याची माहिती आहे. मात्र या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. साताऱ्यातील रेव पार्टीच्या या घटनेचे व्हिडिओ तीन दिवसांपासून सोशल मीडियावर फिरत आहेत. सो पोलिसांनी याकडे सपशेल डोळे झाक केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पोलिसांनी अर्थपूर्ण दुर्लक्ष केलंय का, अशीही शंका उपस्थित होत आहे. दरम्यान याबाबत सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याशी संपर्क साधल्यानंतर या प्रकरणाची चौकशी सुरू करत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे पोलीस चौकशीतून काय बाहेर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच पोलीस तपास किती जलद गतीने होतो हेही पाहावं लागणार आहे. Bureau report, S B N Marathi, Satara.